नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे आज दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस शेतमाल ज्वारी आवक आठ क्विंटल, कमीत कमी तेराशे अडुसष्ट रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक तीन क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सरसंद्र तेवीसशे, जास्तीत जास्त सव्वीसशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक एकशे एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी पाच हजार सहाशे पंचवीस, सरसंद्र सहा हजार नव्वद, जास्तीत जास्त सहा हजार एकशे एकोणऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक चार क्विंटल, कमीत कमी सहा हजार पाचशे पन्नास, सरसंद्र सहा हजार पाचशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे आठ रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक तीन हजार आठशे चौतीस क्विंटल जाते लाल, कमीत कमी सहा हजार एकशे सत्तर, सरसंद्र सहा हजार चारशे सत्याहत्तर, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे सत्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक एकशे पाच क्विंटल, कमीत कमी सहा हजार, सरसंद्र सहा हजार तीनशे पंच्याऐंशी, जास्तीत जास्त सहा हजार सातशे सत्तर रुपये क्विंटल जाते पांढरा. शेतमाल उडीद जाते काळा या ठिकाणी आवक अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी पाच हजार चारशे पन्नास, सरसंद्र पाच हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक या ठिकाणी आवक आठ क्विंटलची, कमीत कमी आठ हजार रुपये, सरसंद्र आठ हजार शंभर, जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार नऊशे चाळीस, सरसंद्र सात हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर आठ हजार रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक आठ हजार आठशे चोपन्न क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे त्र्याण्णव, सरसंद्र चार हजार एकशे सत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे नव्याण्णव रुपये क्विंटल जाते पिवळा. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.